दादा नमस्कार.
नमस्कार.
फर्स्ट ऑफ ऑल कॉंग्रॅच्युलेशन. एक चांगली मैत्रीपूर्ण लढत झाली. अ, स- चारी नंदी महादेवाचे आपले चांगले पळाले आणि आजच्या या मैत्रीपूर्ण शर्यतीबद्दल काय सांगाल?
आज जी मैत्रीपूर्व शर्यत झाली, अ, सचिन भाऊंनी जो नाव दिला होता त्या नावावरती जी गाडी फिरवण्यात आली, गाडी मनुशेठ खानावकर यांनी फिरवली, पण अ, गाडी एकदम मैत्रीपूर्वक झाली आणि शर्यत एकदम टाकाटाकीची झाली आणि बैल हा विजेता झाला, त्याच्याबद्दल आम्हाला अभिमान आहे.
हं. अ, नक्कीच दादा, आज अ, आपण बघत होतो मागच्या वेळेस अ, म- मुंबईमध्ये आल्याच्या नंतर शेराची एक वेगळी चर्चा होती, त्याच्यानंतर मथुरमध्ये पळाल्याच्या नंतर अजून चर्चा झाली, एक चांगली गाडी पळाली आणि त्याच्यानंतर दादा बोललेले की आ- अभी हमको बकासूर में भागने का है, बकासूरमध्ये पळायची त्यांची इच्छा होती आणि खरोखर ती इच्छा तुमची आज पूर्ण झाली. आणि खरं तर सांगायला गेलं तर बकासूर म्हणजे बैलगाडा क्षेत्रातला देव आणि देवासोबत आज आपला शेरा बैल पण पळाला. काय बोलताय त्याच्याबद्दल?
त्यांचं ते स्वप्नच घेऊन आले होते एम पीमधून का सोमनाथ भाई, जब भी अपने को महाराष्ट्र में दौड़ाने का है, विशेष करके मुंबई में, तो मुंबई में अपना बैल ये जो जिसके फैन फॉलोअर ज़्यादा है वो करके मथुर जैसे कि बकासुर, ये दो बैल में अपना बैल दौड़ना मांगता है. आणि त्यांचं स्वप्न जे होतं ते माझ्यामार्फत मी त्यांना पूर्ण केलेलं आहे.
हम्म.
आणि त्यांनी जे माझ्यावरती विश्वास दाखवला, दोन वेळा त्यांना मी बैलासाठी आमंत्रण केले. त्यांनी मला कुठल्याही प्रकारचे आई- ए, टालाटाल न करताना कामधंदा सर पूर्ण बाजूला ठेवून त्यांनी माझ्यासाठी बैल आणला. त्याच्याबद्दल त्यांचे दोघ दोन्ही धन्यांचे मी आभार मानतो. <laughs> वडील आणि त्यांचा मुलगा हे ल- खूप मेहनती आहेत आणि त्यांचे बंधू पण आहेत, ते पण आलेत.
बरोबर आहे. आणि दादा हम्म.
हे तीन माणसं अ, आणि त्या जे चाळीस गावचे आमचे मित्र डॉक्टर नितीन अ, हे नितीन पाटील डॉक्टर हे यांच्या मार्फती आमचा अ, जे सुरुवातीला त्यांच्याबरोबर आमचं मैत्री झाली होती आणि त्यां त्यांनी जसा विश्वास त्यांच्यावरती दाखवला त्याचप्रमाणे ते पण खरे झाले आणि बैल त्यांच्या मार्फत आम्हाला इकडे मिळाला.
हम्म. दादा बघा, आज तुमच्या एका शब्दाखातीर त्यांनी तेवढ्या लांबून एम पी वरनं आज एवढा नामांकित असा नंदी अं, हे केला आणि सचिन शेटचं कशा प्रकारे तुम्ही धन्यवाद कराल, कारण का त्यांच्या कुठेतरी प्रयत्नामुळे आज आपल्याला अं, हा नंदी सोबत पळण्याची इच्छा इच्छा कंप्लीट झालेली आहे.
सचिन दादांनी मला सांगितलं का आपण दोन्ही बैल एकत्र पळू, तर अ, ज्यावेळेस मी त्यांना पहिल्या सुरुवातीला फोन केला होता त्यावेळेस त्यांचा बैल हा अ, जो बकासूर आहे तो तीन फेऱ्याच्या मैदानात बिझी होता आणि त्यांनी मला ऐन टायमावरती जेव्हा बैल इकडनं गेला आणि त्याच्यानंतर दोन दिवसानंतर लगेच फोन आला का तुम जर बैल येत असेल तेवीस तारखेला तर आपण एकत्र पळू, जो मैदान आपल्या फार्म हाऊसच्या घराच्या मध्ये जवळच आहे त्या मैदानाला पळू.
हम्म. हम्म.
तर मी त्याप्रमाणे यांना फोन केलं आणि बैल आपला तेवीस तारखेच्या मैदानात पळवण्यासाठी मिळाला.
अं, दादा, दोन्ही नंदींचा स्पीड बघता आज कसं वाटलं तुम्हाला, काय स्पीड होता?
सर्वांची इच्छा होती, एम पीमध्ये पण इच्छा होती, दोन्ही बैल जर एकत्र पळाले तर गाडीचा स्पीड काय लागणार आणि तो स्पीड आज प्रेक्षक वर्गांना, त्यांच्या फॅन फॅन्स फॉलोअर्सना बघायला भेटलेला आहे.
हम्म. हम्म.
आणि त्याप्रमाणे माझी तर इच्छा आहे हे नंदी दोन्ही काही कालांतराने पुढे असेच पळत राहावा ही आमची अपेक्षा आहे.
पुन्हा एकत्र या. हा
आणि ते बघण्यासाठी हा प्रेक्षक वर्ग पूर्ण आतुरते आहे का जसे
प्रेक्षक प्रेक्षकांनी सगळ्या नुसता तिथं मैदानाने नुसती धुलच उधळलेल.
जे
एवढा आनंद साजरा केला तर बघू शकत नाही, एवढा खतरनाक मला खूप आवडलं.
जशी त्यांची इच्छा आहे इथे पळाली तशीच घाटावरती आपली तीन फेऱ्याला पण बैल पळेल अशी आमची पण अपेक्षा आहे.
दादा, शेरा आज बघायला गेलं ना तर आठ आठ पेरं पलतंय. चालेल शेठ, नमस्कार.
नमस्कार जी,
आपको बहुत सारी शुभकामनाएं, क्योंकि आज आप इस मैदान में आके पहले तो मथुर के साथ भागे, उसके बाद में आज अ, देखने मिला हमको बकासुर के साथ एक अच्छी गाड़ी भागी और अ, गुलाल भी हो गया.
धन्यवाद धन्यवाद जी।
आपका सपना भी था, ये साकार हो गया आज, कैसा लग रहा है?
आज देखो बहुत खुशी हो रही है क्योंकि हमें आज भारत का सबसे अच्छा बैल मिला, जो पूरे भारत के अंदर उसका नाम चलता है, बकासुर, जो देवदशम बोलते हैं जिसको।
हम्म. हम्म.
और आज वो हमारे बैल के साथ भागने के लिए मिला, हमें बहुत खुशी की बात है
अ, सेठ देखिए, आज उस नंदी को मतलब महादेव का नंदी या फिर भगवान भगवान माना जाता है, उस भगवान के साथ आपका शेरा भी अ, साथ में भागा, क्या मतलब आनंद है ये सब पब्लिक देख के आपका आज कैसा लग रहा है?
जी। देखो आज बहुत खुशी हो रही है, जो हर इंसान का एक खिलाड़ी का सपना होता है वो सपना आज पूरा हो गया हमारा भी।
हम्म. आज आपके देख रहे आप आ, आपका शेरा नियोजन में आया है सोमनाथ शेठ के, सोमनाथ शेठ का नियोजन के बारे में आप क्या कहना चाहोगे?
देखो सोमनाथ सेठ ने यहाँ आने के बाद बहुत अच्छे अच्छे नियोजन किए, मथुर भी मिला हमें, बकासुर भी मिला।
हम्म. हम्म.
तो स्टार्टिंग में थोड़े बहुत रहे, लेकिन वो ऐसा रहता है कि एम पी जब आते हैं तो डायरेक्ट इतना बड़ा बैल हमको नहीं मिल पाता.
हम्म, बराबर. तो आने वाले समय में आप अ, मुंबई में कब आने वाले हो और कैसा नियोजन रहेगा अपना शेरा का?
देखो नियोजन तो हमारे लिए सोमनाथ सेठ ही रहेंगे
ठीक है, शुभकामनाएं आपको और आते रहना और ऐसे एंजॉय करते रहना.
जी। जी धन्यवाद.
आपको देख के बहुत अच्छा लगा. सचिन शेठ की मुलाखत पण लवकर येणार आहे.